नमस्कार मित्रमंडळ, मी विशाल साळकर तुमचा एकदा स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आता मी I Q घेतलोय आणि माझ्यासोबत असा निलेश, निलेश मुळीक असा. तर आज आपण प्रवास करतो sawantwadiचो आणि तो कशासाठी हा तुमका दाखवतोय. तर माझ्या मोबाईलची पाठची लेन्स असा आणि त्याची जी काच असा ना ती ती डॅमेज झालेली असा, सध्या वॉरंटीत असा, एम आय केअरला जावचा लागतला, त्यामुळे आज आपण जातो. आणि ही T V S I Q गाडी तुमका दाखवतोय, याची चार्जिंग किती असा. रिस्क घेतलो मोठी, म्हटलं बघूया थंय जाऊन काय आता होता, किती टा-, टक्के चार्जिंग रावता, कसा काय होता आता सगळा काय पुढे मी या तुमका ब्लॉगमध्ये दिसताला. आणि हो ब्लॉग पूर्ण बघा, जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता, आता आपण गाडी काढूया आणि, अ, sawantwadiच्या दिशेने जाऊया. बघूया किती चार्जिंग आहे ती आता मी तुमका दाखवतोय. तर मित्रांनो आता हे बघा गाडीचो ओनर निलेश तो आपल्याला दाखवतोय. बघा आता ही चार्जिंग साठ टक्के असं दाखवता, पण नीलू म्हणता की त्रेसष्ट टक्के, त्रेसष्ट किलोमीटर ही चालू शकता,
साठ टक्के आणि त्रेसष्ट किलोमीटर चलतली आणि पासष्ट किलोमीटर आहे हा sawantwadi.
पासष्ट किलोमीटर <laughs> sawantwadi असा. तर बघूया गाडीची रेंज किती असा. आणि गाडी तर तुम्ही बघू शकता, गाडी तर एक टॉप मॉडेल असा, आलीच घेतलेली आहे गाडी. आणि बघूया आता पुढे काय होत आता. नीलू जातली जाते जातली म्हणता.
बघू आता, माका तर वाटतं जातली.
आम्ही हेल्मेट पण घेतलं सोबत, सेफ्टी फर्स्ट. तर चला तर मित्रांनो आता आपण तुम्ही बघू शकता माझ्या, अ, व्हिडिओच्या, अ, खालच्या साईडला, ह्या साईडला एक छोटी अशी लेअर येता, म्हणजे, अ, सूर्यप्रकाशाचो असो थोडंसो, अ, स्पॉट येता, तर तो लेन्समुळे येता, लेन्स, अ, जरा फुटली हा, क्रॅक गेलो हा. तर बघूया तर आता, आता आम्ही अर्ध्या वाटेत असो हयसर. गा-, वाहनांची वर्दळ पण बघू शकतास. आणि हो निसर्ग एकदम, अ, थंड हवेच्या ठिकाणी असे थांबलो सावलीत. तर चला तर आता व्हिडिओ सुरू करतोय, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग, चला तर मग मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट झालेलो आहे सून. आणि रस्तो बघूच शकता, रस्तो तर एकदम काय टेन्शनच नाही हा, तुळतुळीतच रस्ते असतात आमच्याकडचे. त्यामुळे तर बघूया तर त्रेचाळीसच्या स्पीडने चाललेलो असा सध्या निलू. पॉवर मोडला नाही टाकूचो ना,
हा, पॉवर मोडला टाकलं तर उड्या बिडा.
पॉवर मोडला टाकली तर गाडी तेवढी, अ, जाऊची नाही. तर बघूया मध्ये मध्ये आपण चेक करूया किती किलोमीटर चालली, किती किलोमीटर रवली ती. तर मित्रांनो आता येऊन पोचलो आम्ही चौक्यात. आता चौक्यावरसून राईट मारतलो आणि कुडाळच्या दिशेन वाटचाल पुढे सुरू ठेवतलो. तर बघू शकता आता निलून राईट मारलेलो असा.
तर मित्रांनो T V S I Q गाडी असा आणि ही गाडी अगदी म्हणजे त्याचा स्मूथनेस एकदम मस्त, म्हणजे मी पाठी बसलोय माका असं जाणवत नाही की मी गाडीवरती बसलोय. एकदम खूप गाडी वाटता, राईड तर एकदम चांगलीच वाटता. तर कोणाक ही गाडी जर घेवची असत ना खरोखरच विचार करून घ्यावा, मस्तच गाडी असा. तर आता आपण त्याची रेंज चेक करतलो किती लांब जातलो. आता साठ टक्के मी तुमका तर त्रेसष्ट टक्के दाखवलेलं होतंय. तर आता बघूया बॅटरी, कारण आपण डबल सीट पण असो, थोडंफार इलेक्ट्रिक गाडी असा, थोडंफार परिणाम होता याच्यावरती. तर चला तर मग बघूया आता आपण किती किलोमीटर जातो. तर मित्रांनो ही गाडी असा ना, ही गाडी शंभर किलोमीटर चालता असा दाखवलेला त्याच्यात, पण एकशे दहा किलोमीटर ती चालू शकता होय ना निलू?
होय होय.
एकशे दहा किलो किलोमीटरपर्यंत ती चालता. आणि दुसरी गोष्ट अशी की पाच तास चार्जिंगला लागतात. पाच तास चार्जिंग फुल केल्यानंतर तुम्ही एकशे दहा किलोमीटर गाडी चालू शकता. एकशे शंभर किलोमीटरची रेंज असून एकशे दहा किलोमीटर गाडी चालता. तर ह्यो एक ॲडव्हान्टेज असता गाडीचो. आणि गाडीची म्हणजे स्मूथनेस पण खूप चांगलो, खूप भारी वाटतं गाडी, वाटतं एकदम छान. आणि दोन मोड असत ते का, एक नॉर्मल मोड असा, दुसरी गोष्ट दुसरो असा तो पॉवर मोड असा. पॉवर मोडला थोडी हे कमी देता, किलोमीटर कमी चलतं. पण ती नॉर्मल, आपण सध्या नॉर्मल मोडलाच चढलेले असो. नॉर्मल मोडला बघूया आता किती किलोमीटर जातो कसा काय. तर बघूया आता कुडाळमध्ये जाऊन आम्ही थांबतो. कुडाळमध्ये बघूया किती किलोमीटर झाले होते आपले. आणि पुढे आपल्या sawantwadi आता तिकडनं एक पंधरा किलोमीटरच्या आसपास मी पकडून चलतोय, इकडे तिकडे कुठेतरी जायचं असलं तर. तर बघूया तर मग लोकेशन माका एका मित्रान टाकलेला असा, sawantwadi त असता आपलो मित्र. तर तो पण आज कॉलेजमध्ये गेलो नाही, तिकले मारल्यान आम्ही येतलो म्हणून. आणि चार्जिंग पॉईंट असा म्हणतात, त्याने सांगितलं की तिकडे चार्जिंग पॉईंट असा, तुम्ही येऊन थोडीफार चार्जिंग करू शकता. कारण रिटर्न येऊ शकणार नाही आम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये. आणि जाताना आम्ही बाहेर पड पडलेलो तेव्हा शंभर टक्के चार्जिंग होती. त्याच्यात निलू एकदा malvanमध्ये जाऊन इलो, त्यानंतर आम्ही ह्यो पुढचा प्रवास चालू केला. तर बघूया आता कुडाळमध्ये जाऊन. चला तर. वेडी वाकडी वळणे, सावध राहा, सतर्क राहा, स्पीड कमी करून चला. मित्रांनो आपण आता असो कासार डक्क्यात, आणि कासार डक्क्याचं उतार तर तुमका माहितीच असा. श्रीदेव कासार टक्का महापुरुष देवस्थान. देवा बाबा जातो रे.
पावसात आहे आपल्या गर्दी लय भेट पर्यटक लय.
पावसात हय गर्दी खूप असता. निलू म्हणता आता मित्रांनो आपण चढावाक असो आणि चढावाक गाडीचा स्पीड बघू शकता चव्वेचाळीस पन्नास, इको मोडला पन्नास पर्यंत स्पीड घेता. आणि जर समजा आपल्या पॉवर मोड चालू करूचो असत तर स्पीड कमी करून तुझ्या बघा बोटाच्या साईडला एक बटन हा मोडचा, आता आपण चेंज करायचो मोड आणि चालायचा. परत स्पीड कमी करून त्याच मोडचा बटन दाबला की परत मोड चेंज होता. तर मित्रांनो आपण कोणत्या कंपनीची किंवा कोणत्या गाडीची किंवा काय ॲड वगैरे करत नाही हो, पण आपण गाडी घेतलेली, आपल्या भावान गाडी घेतलेली असा, त्या गाडीची रेंज चेक करतो. दुसरी गोष्ट अशी की गाडी चांगली असा तर चांगली सामान सांगतलो. तर तुम्ही पण बघा, आता पुढे का व्हिडिओमध्ये दिसतालाच असा, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. कुडाळमध्ये थांबूया, कुडाळमध्ये चेक करूया. हायवेची कामं चालू असतात मित्रांनो. आणि आता आपण कुडाळात एंटर केलेले असो सध्या. इकडनं जाऊन सरळ जाऊन आपल्या एक राईट मारतो असा, आणि राईट मारला की sawantwadi चालू. आणि बघू शकतात अजून अडतीस टक्के असतात आपल्याकडे रवलेले. त्या अडतीस टक्क्यात आपण थंय जातलो आणि आपल्या थंय चार्जिंगला लावचीच लागणार गाडी. बघूया चार्जिंग पॉईंट वगैरे ते काय असा तो पोल्युशन. हे बघा I Q I Q हे बघा परत जवळजवळ ना उजव्या हा भेटून जाऊ बराच. तर बरेचसे ना I Q गाडी होत बघितलंय मी आता येईपर्यंत. इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाडी खूप बघितलं, त्यातल्या त्यात माका I Q गाडी ना खूप दिसले येईपर्यंत जवळजवळ गाडी दिसले. शाळा, वाहने चौकात चालवा, हे शाळा आहे. पुढच्या सर्कल मधून आपल्या राईट घ्यायचा आता.
हो.
पुढच्या सर्कल मधून राईट घ्या यायचा आहे कुडाळ.
ही गाडी आपल्यासारखी वाटता, गाडयेतली वाटता.
हा
ना ना ह्याची नाही ना ती.
हे बघा I Q खूप गाडी आहे दिसली खूप. हसूनच ना.
हो.
हे बघा, ह्या सर्कल मधून आपण राईट मारून जातलो. हे ना घेऊ होतो.
अडे खडे आता त्या.
हे बघा, परत एक आय गेली पुढे असून. शंभरला दोन, पन्नासला एक टी शर्ट. सेल लागलो, सेल लागलो. अरे त्या सर्कल मधून आपण खालीच आहे ना असतो.
हा.
हो
माका तो रस्ता नाही माहिती होतो. माका ह्यो माहिती होतो.
मारले रे, एक दोन एक दोन पॉइंट फुकट घालवले रे. असो मित्रांनो, काय झालं, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ना मला काय समजत नाही. या साईडला कधी येलात ना कळिंगणा नक्की खावा, कारण कळिंगणा पण मोठी असत. आम्ही पण ट्राय करतलो, पण आता आधीचा हातात काम घेतलेलं असं आता पहिलं करूया. आणि आपल्याकडे चार्जिंग कमी असं, अकडे तिकडे फिरत राहिलो तर मग अकडे चार्जिंगला लावचे लय वांदे होतील. चला तर मग आता आपलो मित्र लोकेशन टाकता, विरेश कॉलेजला असता तो तिकडे. तर त्यांनी स्टँडवरती येऊन सांगितलं ना, मी म्हटलं लोकेशन टाक, कारण पेट्रोलची गाडी असत तर काय इकडे तिकडे पाच दहा किलोमीटर वाढले तर चलतात, पण होय आमका तेवढ्याच ह्याच्यात जायचं असा. तर बघूया आता तो लोकेशन टाकता आपल्या. चला तर मित्रांनो, sawantwadi दहा किलोमीटर बघा दिलेला आतमध्ये वळाचा आता. तर मित्रांनो, फायनली आपण sawantwadi त येऊन पोचलेले असो आणि इकडनं तीन किलोमीटर, फक्त तीन किलोमीटर दाखवता. आपल्या मित्रांनो लोकेशन टाकलेला होता आता. तर बघूया आता त्याका मी कॉल करतोय. मित्रांनो, पूर्ण ब्लॉग असा ना तो मी ह्याच मोबाईलमध्ये शूट केलंय, म्हणजे त्या लेन्स फुटलेल्या, समजला ना. तर आता आपण केअरमध्ये जातलो आणि केअरमध्ये जाऊन तो दुरुस्ती करून टाकतलो. तर बघूया किती वेळ जाता काय, मला मा-, माका माका माहीत नाही. तर पुढचं ब्लॉग मग कंटिन्यू सुरूच राहतलो. तर आताची क्वालिटी आणि नंतरची क्वालिटी तुम्ही सांगा कमेंट करून कशी वाटली ती, कारण <clears throat> बघूया थोडंफार फरक पडात. तिचे लेअर वगैरे येतात तिथं येऊची नाही. तर चला तर मग आता त्या आपण मित्रा खय आता तो बघूया, त्याका कॉल करतोय मी. चला तर
या.
sawantwadi बस स्थानक त्याच्यात हय असो आणि वीरेश आता हयच येतलो असा. आणि आता आपण चार्जिंग बघूया गाडीची किती रवली आहे हे दाखवता.
Welcome T V S. तेरा टक्के चार्जिंग हा, तेरा टक्के आणि चौदा किलोमीटर चलू शकता अजून.
तर
तर
आम्ही म्हणतो सगळीच जातली. खूप बरा ॲव्हरेज दिला नाही.
एव्हरेज बरं दिल्यान म्हणता. तर ठीक आहे, आता खंयपर्यंत येयलो बघूया. बजाज फायनान्सचं ऑफिस आहे, थंय पण माझा काम असा छोटासा, तर ता पण मी करतलय. तर मग मित्रमंडळी आता हे बघा आपण चार्जिंग पॉईंटच्या पैसे इलेले असो आणि ह्यो आता हय पॉयंट असा एक छोटोसो, ह्या फोर व्हीलरचा असा, त्यामुळे हय काय करूचा नाही. निलू आपलो चार्जर काढला ना, आता ह्या सॉकेटला आपण चार्जिंगला लावतलो. ही बघा ही फोर व्हीलरच असा हय, चार्जिंग करून ठेवलेली आहे बहुतेक. आणि आता चौदा टक्क्यावरती आपली चार्जिंग होती. आता आपलं थोडं वेळ जातलो हयसर चार्जिंगला लाव, तोपर्यंत निलू हयसर थांबात गाडीकडे. मी आणि वीरू तर मोबाईलचा काम असा तर करून येऊ तोपर्यंत.
विचारतो किती टक्के असं
तेरा.
तर आता चार्जिंगला लावलो आपण. हे बघा बघू शकता चार्जिंग होता गाडीची, स स तेरा टक्के दाखवता चार्जिंग. फोर व्हीलरचा ॲक्च्युली हा फोर व्हीलर असं चार्जिंग होता, एकदम फास्ट चार्जिंग होता. पण आता काय झाला, स्लो चार्जिंगचं पॉईंट त्या साईडीक असा, आणि म्हणून आता त्या दादांका आपण विचारलो, ते बोलले की या साईडला लावा म्हणून. त्यांका विचारूया कसं काय चार्जिंगचो चार्जेस असा तो. तर विरेश गेलो आपल्या मित्राक सोडूक, तो येतलो. चार्जेस कसे आहेत काका टू व्हीलरचे?
खंयचे टू व्हिलरचे पण जास्त नाही.
फुल करूक गेली तर किती घेतास?
तुमची किती ह्या आसा किंवा बॅटरी किती जी आसा?
बॅटरी किती आता मला लक्षात नाही.
पाच पाच किलोवॉटची आसतली.
असं.
तीस चाळीस रुपये लागले.
हां हां फुल ॲक्च्युली नाही, कारण तेवढं वेळ बघूया.
हय किती काय खबर ना.
हां
ऊन नाही, लोक गरम होतो रे, गरम होतो तो.
तर काका बोलले तीस चाळीस रुपये फक्त चार्जेस होतलो. खूप बघा किती परवडत आता तीस चाळीस रुपयात आपण येऊन जाऊ शकतो. खूप चांगली सोय केलेली आहे बघा असं. तुमचं नाव कसं काका?
नाडकर्णी.
हां, नाडकर्णी.
नाडकर्णी.
तर मित्रांनो, आणि ह्यो एरिया खंयचो?
खासकीलवाडी, राजवाड्याच्या मागे.
या राजवाड्याच्या मागे चार्जिंग सेंटर असा. तर कोणाक जर समजा येवचा असला तर ह्या काकांका संपर्क करा, त्यांचे संपर्क नंबर पण हे बघा या ठिकाणी असत. तर तुम्ही इथे येऊन इलेक्ट्रिक गाडी कोणची फोर व्हीलर टू व्हीलर जर असली तर येऊन तुम्ही चार्जिंग करू शकतास. हे बघा आपला मित्र विरेश इलेलो असा, जाऊया. तू काय करतो? तू थांबतो होय?
नाही, जाऊन फिरून येतं ते, काय प्रॉब्लेम नाही.
काय ना तुम्ही असतालाच होय?
काय नाही, आम्ही असं काय काही एक काय हयच जा बॅटरी.
होय ना, चल मग. मग मित्रांनो आपण आता तिघवले पण जातो. काका काका बोलले की चार्जिंग असू देत, होऊ देत, काय प्रॉब्लेम नाही. काका पण हैसर असत. चला तर मग आपण एम आय केअरला जाऊया. मित्रांनो M I centre थंयसर आपण इलेले असो.
In three hundred meters, turn left.
हे बघा शाओमी, शाओमीचा एम आय सेंटर.
पण माझा
आणि हे बघा चपला बिपला पडतात पोरग्याची. तर चला तर मग आता जाऊन त्यांका आपल्या मोबाईलचा प्रॉब्लेम सांगूया. फायनली मित्रांनो मोबाईलचा काम केलंय आणि आता ह्या एम आय केअरच्या इथं बाहेर होतंय. विरेश पण हा, निलेश पण असा. तर काम झाला, पाचशे ब्याऐंशी रुपये काहीतरी बिल झाला. तर ठीक आहे, तुमका आता क्वालिटी दाखवते.
पाचशे होळी होळी खेळ.
हे बघा बॅक कॅमेरो आता इथे स्पॉट वगैरे ये होतो, तो गायब झालो. चला ठीक आहे, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर आता आपली गाडी चार्जिंगला लावलेली असा. किती टक्के झाले अनिलू? एकतीस टक्केच्या आसपास, एकोणतीस टक्केच्या आसपास झालेली असा अर्ध्या तासात. मग आता विरेश म्हणता त्याच्या रूमवरती जातो <clears throat> आणि रूमवरती जरा थोडा वेळ बसून मग नंतर घरी जातो, कारण आता इकडचं काम तर झाला. चला तर आता विरेशच्या रूमवरती जाऊया.
चल.
मित्रांनो आता मॉलमध्ये येलो, विरेश मॉलमध्ये घेऊन येलो, कारण आमका आता थोडंफार वेळ घालवचो. चार्जिंगला मोबाईल लावलेलो हा.
मोबाईल गाडी
मोबाईल नाही, गाडी लावलेली आहे. बिरबिराक झाला उन्हातून. आणि आता हे बघा, आता आपण असं लिफ्ट मध्ये, तो म्हणता चला न दमलास.
तो बघतो ना मग.
हे बघा, हे बघ
अशी माझ्या घरात लावून
हम्म?
शंभर रुपये देतो.
अरे हॉलमध्ये येईल.
स्पार्क, स्पार्कची चपला बघतात पोरगी.
कसली पॅन्ट
ही मागवली.
हे कोणतं मॉल ह्यो?
महालक्ष्मी.
mahalaxmimol. कपडे वगैरे भरपूर काय काय.
कापड बघ, आपला नाही
निलू कार्गो घेऊचे होत, निलू आता कार्गो बघता.
नॉर्मल पॅन्ट पॅन्ट नाही घेत तर सातशे.
तर मित्रांनो मॉलमध्ये सगळ्याच गोष्टी बरेच महाग होते, म्हणजे बऱ्यापैकी महाग होते, एकदम पण असं महाग नाही, पण काही काही गोष्टी चांगले पण होते. पण आमका जी गोष्टी हवी होती ती आपल्याक मिळाक नाही. आणि कार्गो पॅन्ट हवी होती, त्या कार्गो पॅन्ट आपल्याक मिळाक नाही. चला तर मग आता आपण बाहेर जाऊया, वीरूच्या रूमवरती जाऊया.
Bhoyar Manzil. Thanks for using elevator.
चला तर मित्रांनो आपण गाडी थंय लावलेली होती, चलत आपण इलेलो या मॉलमध्ये. पाहू शकता माझ्या पाठीमागे मॉल असा, तर त्या मॉलमध्ये आपण इलेलो आणि आता आपण जाऊया गाडीकडे. आणि आपलं आता वीरूच्या रूमवरती जायचं असा. त्या मोबाईलच्या शॉ ह्याच्या आपल्या केअरमध्ये आपलो मोबाईल गेलेलो होतो, त्यामुळे काही व्हिडिओ आपल्याला शूट करता येले नाही, पण आपण त्यातल्या त्यात नाश्ता वगैरे बरेच काही गोष्टी मिस केले व्हिडिओत. तर असो, आता जाऊया आपण वीरूच्या रूमवरती. मित्रांनो motitalav, motitalav बघू शकता, motitalav.
हा नवीन केला
आंबो बघ येतो, आंबे sawantwadi.
अकरा टक्केच झाली.
मित्रांनो परत आम्ही गाडीकडे नेलो, येऊन येऊन बघतो गाडी किती <laughs> एक्केचाळीस टक्के झाली, चव्वेचाळीस किलोमीटर चालू शकता. आणि आपल्याक जायचा किती किलोमीटर, सत सत्तर पासष्ट किलोमीटरच्या आसपास आपल्याक जायचा असा.
सत्तर पासष्ट करा. अजून तीस टक्के हो
तर
पासष्ट किलोमीटर आहे बरोबर.
गई.
अजून तीस टक्के चार्जिंग, म्हणजे अजून किती किती वेळ,
पाऊण तास, पाऊण ते एक तास तरी.
अजून एक तास आपल्याक काढूचा. एक तासात आपल्या ही ही जी घ्या घेतलं टाइमपास घेतलेले द्राक्षा ही सरवची असं.
टाइमपास.
<laughs> चला तर एक किलो घेऊ होती काय रे एक <laughs> चला तर मग जाऊया आता वीरूच्या रूमवरती जाऊया. कंटाळलं वीरू? नाही कंटाळलं म्हणता.
त्यांनी खास सुट्टी टाकल्या, कॉलेजात जाऊन कंटाळलेलो तो.
कॉलेज <laughs>
कॉलेज जाऊन कंटाळा होता. काय लेक्चर नाही ना दोन काय नाही होत.
लेक्चर वगैरे काय नाही होते मग
तो मित्र तो का माझ्या
Turn left, then turn left.
College जाऊ ना.
काय
ते लेफ्ट जावा म्हणताय. <laughs> मगाशी तो आपण चा ह्या सुरू केलेलो होतो ना मॅप, त्यामुळे बघा ह्यो एरिया बघा,
हा.
खरं म्हणजे सावंत,
ह्यो एरिया खायचो
काय माहिती.
<laughs> आरेकर हॉटेलच्या आसपासचो एरिया असा.
आरेकर हॉटेल पुढे जाऊन
ह्यो चार वर्ष हय रावता, ह्यो चार वर्ष कॉलेज करता आणि एरिया खायचो तो माहित नाही.
खरं म्हणजे आमका
गेल्ले.
असो चला वीरूच्या अपार्टमेंटमध्ये इलो. या अपार्टमेंटमध्ये या फ्लोअरवरती राहता तो.
सांगतो बघ.
फर्स्ट फ्लोअरला हा रूम,
हम्म.
फर्स्ट फ्लोअरला.
खूप धमाल झाला.
हा.
हे बघा, बिचारा झोपलो येऊन, मस्त अशी रूम गावली.
वायफाय गावलो.
आणि दुसरी गोष्ट हे बघा, दुसरा कारण ह्या त्या गावलो वायफाय, त्याच्यामुळे त्याचा पुरेपूर वापर करून घेता तो. आणि विरू आता द्राक्षा धूप गेलो, त्याची मित्रमंडळी पण आतमध्ये बसलेली असा. तर मस्तपैकी द्राक्षा वगैरे खातो, एक अर्धो पाऊण तास हे काढतो आणि नंतर आपल्या घरी जातो. तो पण आपल्या गाडीची पण चार्जिंग सत्तर टक्केच्या आसपास होत.
वायफाय हा पॅरासिटामॉल, पॅरासिटामॉल येता ना टाकू.
<laughs> वायफायचा पासवर्ड बिचारो टाकूक बघता. वायफायचं नाव असं पॅरासिटामॉल.
ए पॅरासिटामॉल हा खरा पण टाकायचा कसं paracetamol?
हे नाव काय हा?
P A R A
हे द्राक्षा घेऊन येतो आता.
C E T A A M O L M O L.
हे त्यांका दिलं खोलता.
हो काय जातो झाला. मी पॅरासिटामॉल गोळ्याचा टाकी होतो. गोळ्याचाच नाव. मग मग मी तुका होते स्पेलिंग टाकू. ए ह्याने मला डेटा काढून आणून दिला नाही मग.
बघा, ही सर्व्हिस चांगली, ही सर्व्हिस किती चांगली असतात बघा. द्राक्षा खाऊ का? द्राक्षा मोठी आहेत साईजने पण मोठी आहेत. <laughs> इकडे काहीतरी त्यांची भांडणं चालली आहेत, आपण त्यांच्यात पडायचं नाही. आणि आपली काय ओळख नाही, पळख नाही, काय नाही. आपल्याला दहा मिनटं पंधरा मिनटं रवाक दिले नाही त्याचं समाधान मानायचा. काय दिलो
हो काय
अरे आपण त्यांच्या भांडणात पडायला नको ना, त्यांचे काहीतरी भांडणं चालले ना, भांडण तेवढाच आमचा मनोरंजन. चार्जिंग पंपावर बसलो आणि चार्जिंग आता सदुसष्ट टक्के झालेली आहे. अजून पंधरा टक्केची आमका आशा, कारण त्याच्यानंतरच आम्ही बाहेर पडू शकतो, कारण मध्येच काय आम्ही थांबा शकलो नाही. ॲक्च्युली तासाभराचा काम होता असा मोबाईलवाल्यांनी सांगितलेलं नाही,
G P S signal lost.
पण आपला काम झाला अर्ध्या तासातच, अर्ध्या तासाच्या आतच झाला. तेव्हापासून आपण काय ना काय फिरतो, sawantwadi वगैरे काय आपण काय काय स्पॉट बघितले, मॉलमध्ये गेला. त्याच्यानंतर आता चार्जिंग पॉईंटला येऊन बसलो. विरू जेवूक गेलो, हा जेवूक बोलत होतो, पण आपण नाश्ता भरपूर केल्यामुळे जेवची काय आता कॅपॅसिटी रवलेली नाही आणि घरी पण जाऊन जेवचा. त्यामुळे हे बघा द्राक्षा खाऊन आता बसलो. आणि ही गाडी ना खरोखर जे का टाइम असत ना, आता बघा नाही म्हटलं तरी तीनशे साडेतीनशे रुपये पेट्रोलचे वाचले अधिकच. आणि पण थोडं आपल्याकडे कसं वेळ होतो, त्यामुळे आपण असं गाडी चार्जिंगला लावून निवांत हवेर बसलेले असो, पण आपल्या गाडी खर्च ह्यो काहीच नाही. ई व्ही गाडी चार्जिंग म्हणजे चार्जिंगच्या गाड्यांचो म्हणजे ई व्हीच्या गाड्यांचो, इलेक्ट्रिक गाड्यांचो ह्यो एक फायदो बेनिफिट असा. त्यामुळे खरोखरच गाडी पण खूप चांगली असा होता. चला तर मग तर मग मंडळी फायनली आता वाजलेत बघा घड्याळात अडीच अडीच वाजलेले असत आणि आता आपण जावचो विचार चाललेलो असा. साधारण सत्तर टक्के चार्जिंग झालेली असा आणि हय बसून पण कंटाळो इलो. तर चला तर मग आता आपण घरी निघूया. हय चार्जिंग सेंटर आपण पैसे देऊ, आमका काय त्यांचा घर माहिती नाही किंवा काय माहीत नाही. समोर एक स्कॅनर दिसता, त्या स्कॅनरवरती मी पैसे पे करतोय. जाताना ते बोललेले तीस चाळीस रुपये काहीतरी होतीत, मी पन्नास रुपये पे करतोय त्यांका त्या ह्याच्यावरती स्कॅनरवरती त्यांका मिळतीत. तर चला तर मग, कारण कोणचा फुकट नको आणि बरोबर पण नाही ता, तर त्यामुळे आता त्या स्कॅनरला मी पे करतोय आणि पुढचा प्रवास चालू करतोय. दाखवतोय मी तुमका. हे बघा मित्रांनो, एकाहत्तर टक्के चार्जिंग झालेली असा आणि पंच्याहत्तर किलोमीटर ही चालू शकता. आणि आपल्याक डिस्टन्स पार करूचो हा तो पासष्ट किलोमीटर, म्हणजे पाच टक्के अजून पण उरू शकता. हे स्कॅनर हा, या स्कॅनरला मी पे करते. निघूया ना, चल मग त्यांचा पेमेंट करते मी. आणि ते काका काय अजून इलेले नाही थंय आणि त्याचं घर पण आपल्याला काय माहिती नाही. पे करते त्यांचा पेमेंट तर आपण केलं. आणि आता निलू आता गाडी काढता चार्जिंगची आणि आपण आता इकडनं निघतो मग. Bye bye Sawantwadi. Nilu गेलो, पाण्याची बॉटल घेऊया सोबत, गरमी वाढलेली आहे, पाणी प्या. आतमधला हेल्मेट काढ.
काय नसायचं वापरलं नाही काय नाही.
नाही
सेफ्टी ती मामांपासून फक्त सेफ्टी होती, बाकी काय नाही.
मित्रांनो, इको मोडला चालवल्यामुळे ना पन्नास किलो पिन पन्नासचा स्पीड फक्त गाडी कसा इको मोडला, तर त्यामुळे आम्ही इको मोडलाच निघतो. तर त्यामुळे एवढा पण काय फास्ट नाही, पण सेफ्टी फर्स्ट असता महत्त्वाचा.
काढून ठेवू का बाहेर?
चला तर मग भेटूया आता थोड्या वेळान. आता डायरेक्ट घरी जाऊनच बघूया किती चार्जिंग राहिली ती. पाण्याची बॉटल तिकीट ठेवायची.
आता तू चल, आता तू चल जाताना.
हां चालव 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 रे, मी पाठी बसतोय, मजा येता.
हॅलो, नंतर कधी चालवतो ना.
नाही चालव तू, नको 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 असं ते चालव.
बघा sawantwadi मध्ये E V charging station.
नाही लावशी
आता झाली होय तिले एम टी होय तिला.
झाला. एक
तर मित्रांनो आता फक्त एक टक्को चार्जिंग राहिलेली आहे बघा, पण पूर्ण गाडी गेली. हे बघा निलू चार्जिंगला आता लावता,
फळा खाते.
आता फळा खाते म्हणता. तर चला तर मग I Q T V S I Q.
काय म्हणता?
चेहऱ्याची अवस्था बघू शकतास. आणि आमचो कसो वाटलो प्रवास व्हिडिओ दरम्यान आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.